डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून युद्धबंदीची घोषणा करण्यात आली आहे. इराण ऐकत नाहीये, मात्र इराणनं इस्रायलवरती पुन्हा क्षेपणास्त्र हल्ला केलाय. काही वेळापूर्वीच तेल अवीवमध्ये स्फोट झालाय. इराणकडून इस्रायलवर पुन्हा मिसाईल हल्ला डागण्यात आलाय. ट्रम्प यांच्या युद्धविरामाच्या घोषणेनंतर इराणचे हल्ले सध्या सुरू आहेत. इराणनं क्षेपणास्त्र डागलंय. काही वेळापूर्वीच तेल अवीवमध्ये स्फोट झालेला आहे. आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, सध्या इराण इस्रायल युद्ध सुरू असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केली तरी देखील इराणनं तेल अवीववरती क्षेपणास्त्र हल्ला केलेला आहे. सविस्तर विश्लेषण.
काल रात्री म्हणजे आपल्याकडे काल रात्री डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं जे दोन ट्विट आले त्या ट्विटमध्ये प्रामुख्याने इराणने कतारमध्ये जो अमेरिकेचा मिलिटरी बेस आहे त्याच्यावरती जो अटॅक केला तो कसा प्रतिकात्मक होता आणि त्याच्यातनं कोणतंही नुकसान झालं नाही हे तर त्यांनी एकदा केलं. पण नंतर त्यांचं दुसरं ट्विट आलं आणि ज्याच्यामध्ये त्यांनी इस्रायल आणि इराण दोघंही जण शस्त्रसंधीसाठी तयार आहेत आणि त्यामुळे मी दोघांचं अभिनंदन करतो अशा प्रकारे ट्विट करून त्यांनी जगाला एक प्रकारचा दिलासा दिला. मात्र ह्या गोष्टी करत असताना या संदर्भात थोडी घाई झाली असं वाटतंय, कारण या ट्विटला किंवा शस्त्रसंधीला अजूनही दुजोरा हा इराणकडनं अधिकृतपणे दिला गेलेला नाहीये आणि म्हणूनच तुम्हाला तेल अवीवमध्ये इराणकडनं ज्या पद्धतीचे क्षेपणास्त्र हल्ले होत आहेत ते अजूनही चालू आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं जसं भारत पाकिस्तानच्या बाबतीमध्ये त्यांनी ट्विट्स केले होते तात्काळ, तशाच प्रकारचे ट्विट या ठिकाणी पण झालेले दिसत आहेत. मात्र यातनं अजूनही अनेक प्रश्न अनिर्णयित आहेत. विशेष म्हणजे इराणचा अण्वस्त्र कार्यक्रमाचा प्रश्न अनिर्णयित आहे, इराणकडनं होणाऱ्या हल्ल्यांच्या विषयी अनिर्णयित आहे, इराणमधली खामेनींची राजवट आणि त्याचं भवितव्य ह्या देखील गोष्टी सगळ्या अनिर्णयित आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये पहिले निगोशिएशन, चर्चा होणं आणि मग नंतर ट्विट करणं हे जास्त संयुक्तिक असलं असतं. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्विट पहिले आलेलं आहे, पण अजूनही त्या ट्विट प्रमाणे इस्रायल किंवा इराण दोघे वागताना दिसून येत नाहीये.
अगदी, पण या सगळ्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची नेहमी संशयास्पद भूमिका वाटते का आपल्याला? कारण भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यान देखील डोनाल्ड ट्रम्प यांनी आधीच ट्विट केलेलं होतं. याआधी आता देखील इराण इस्रायल युद्धामध्ये देखील डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्विट हे संशयास्पद वाटतंय का तुम्हाला?
संशयास्पद म्हणण्यापेक्षा सुद्धा ते थोडीशी घाई झाली असं मला म्हणता येईल. त्यांना सातत्याने अशा सगळ्या गोष्टींचं श्रेय घेण्याचं एक त्यांचा प्रयत्न असतो, जो भारत पाकिस्तानच्या बाबतीमध्ये पण त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना थोडंसं या बाबतीमध्ये की मी माझ्यामुळे सगळं थांबले जात आहेत, नसता हा संघर्ष फार दीर्घकाळ चालला असता असे त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. जसं इराण आणि इराकमधला संघर्ष आठ वर्ष चालला तसा हा देखील मोठा संघर्ष चालला असता, पण माझ्यामुळे सगळं थांबलंय, मी माझं याचं सगळं श्रेय ते घेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे कुठेतरी असं करत असताना ट्विट करण्याची घाई ही त्याच्यातनं दिसून येते, मात्र ग्राउंडवरची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे अनेकदा त्यांच्या एकूणच ट्विट विषयी बऱ्याचदा ते घुमजाव पण करतात ट्विटपासनं, पण त्यांच्या ह्या एकूणच सगळ्या गोष्टींविषयी तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे साशंकता निर्माण होण्यासाठी वाव आहे.
अगदी धन्यवाद सर, आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि माहितीसाठी.